नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर बघू शकता सकाळचे वाजले आत्ता साडेसहा आणि आम्हाला आवरायचे. प पसारा किती झाले बघा. तर जत्रा असल्यामुळे वर आम्ही टेरेसवर घेणार आहोत, कारण का समोर घेणार होतो पण ते बांधकाम चालू केलं ना नाळ्याचं, त्यामुळे राहिलंच. तर इकडे आमचा जुना घर आहे तर ते पण पाडणार आहेत. तर सर्व कवळं वगैरे उतरून घेतलीत आणि शेड पण तिकडेच आहे. तर आता सर्व लोटून घ्यायचं आहे, कारण का वरतीच सर्व माणसं येणार आहेत जेवायला, त्यामुळे. आणि बरेच दिवस झालं होतं स्वच्छ केलं नव्हतं, तर जत्रेच्या निमित्ताने तरी तिथे हात लागला असं समजायचं. तर पूर्ण चाललं आता स्वच्छता, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं पुन्हा आम्हाला टेरेस. आणि त्यात आम्हाला सय्या पण मदत करायला होती आधीमध्ये आधीमध्ये. तर वाढीव काम काम करायचं राहिलं बाजूला, पण लहान मुलांचं तसंच असतंय. तर इथे सय्यू पण मला मदत करते लागले मदत करायला. आणि थंडी खूप आहे बरं का, खूप म्हणजे खूप. आणि आमच्या इकडे एक म म्हणजे पंचवीस दिवस तरी उरूस असतो, उरूस म्हणजे जत्रा. आणि मग करणारे करतात जत्रा, तसं आम्ही केलंच नव्हतं बरेच वर्ष झाली. तर ह्या वर्षी जत्रा करायची होती, त्यामुळे भरपूर प माणूस पण येणार होता, त्यामुळे सर्व स्वच्छता करून घ्यायची होती पटापट. आणि बाकीची पण कामं होती करायची. आणि त्यात आमचं घर, जुनं घर ते पण पाडायचं काम चालू होतं जे सी बीने. तर बरीचशी कामं अशी एकदाच पण जत्रा बरेच वर्षानंतर होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. कारण का जत्रेसाठी कसं इकडे माहिती आहे का, जत्रा म्हणजे ज्या देवस्थानाची तुमच्याकडे यात्रा असते, उरूस वगैरे असते, तर त्या दिवशी जत्रा करायची असते. म्हणजे आपले सर्व पै पाहुणे असतात ना, त्यांना जेवायला बोलवायचं असतं. तर मग ते सर्व आमचे रिलेटिव्ह सर्व येणार होते. आणि सर्व आता लोटून वगैरे घेतलं, स्वच्छ धुवून पण आम्ही घेतलं आहे. तर पाणी मारलं आहे ना, तर ते थोडं शिल्लक राहिलं आहे. तर रात्री आम्ही सर्व पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि थोडंफार पाणी राहिलं आहे खाली. आणि हीच आमची मागं शेतजमीन आहे, म्हणजे घराला चिटकूनच शेतजमीन आहे. खूप छान वाटत होतं, सकाळचं वातावरण होतं. फक्त बघायला आली होती पाणी वगैरे साठलंय का, तर थोडं पाणी होतंच. तर काय नाही, सकाळचे सात वाजले होते, त्यामुळे काय उन्हाने सुकणारच ते. त्याच्यानंतर इकडे तयारी मटणाची, रस्सा मटण. तर नेमकीच म्हणजे अशी आपली आपलीच अशी पै पाहुणे बोलवली, बाकी जास्त माणसं कोणी बोलवली नव्हती. तर इकडे काक्या काक्या आहेत त्या रस्सा म्हणजे मसाला वगैरे करायला म्हणजे बोलवलं होतं आम्ही बाहेरूनच, कारण का कसं खूप गडबड होतं परत घरातल्या घरात करायला गेलो की. तर इकडल्या ह्याच्यात भात शिजवायला लागलेत काका, कारण का आत्ताच आलेत जस्ट ते, त्यामुळे चाललंय शिजवायचं काम. आणि ह्यांनाच आम्ही बोलवतो कुठला पण कार्यक्रम असला ना की हेच काका आचारी असतात आमच्या इथे. आणि मग मस्त करतात जेवणसुद्धा, खूप छान असतं एकदम. आणि सयूची इथे चालली बघा.
नाही, माळाचा जाऊन रस्सा सुका करून मसुरा शिजत टाकून शिजत चिकन चिकन शिजत टाकले.
काय दे सांडशील ग बाई. दे बाळा इकडे. ती काकीला दे, काकीला दे बाई बारीक.
नाही, अजून सकाळी आणा तर केलं.
हा दे दे काकीला.
हा. बघते कशात बघतेस?
ये बाळ ब ब ती आजी आजी काय तिथे बघ, आजीला घेऊन ये जा बाई, आजीला घेऊन ये.
तर ते काजूंचे तुकडे होते आणि सयू सारखी ओढत होती की माझं आहे माझं आहे म्हणून. आणि चाललेले इकडं बाकीचे तयारी, पीठ वगैरे मळून घेत होतं, कारण का जेवण आम्ही सांगितलेलं संध्याकाळी चारच्या नंतर आहे, त्यामुळे तयारी पटापट चाललेली त्यांची पण. तर दीडशे माणसं येणार होती, त्यामुळे त्या बेताने सर्व चाललेली तयारी. तर सयू झाकण लावते बॉटलला, तर तिला काय लागतच नाही, तर ती बघते कसं लागत नाही काय नाही, तर तिचीच मजा चाललेली जत्रेला. तर कसं असते माहिती आहे का, जत्रा असली ना की लहान मुलांना सुद्धा ते झोपतं, पण त्यावेळेस ती झोपत नाही. तर इकडे बघा रस्सा पण तयार झालेला आहे आणि तिकडे भात झालेला आहे आणि आता सुका होता तो पण तयार झाला आहे. आणि थोडं बोला आपण पण हातभार लावत आहे ना, त्यामुळे मी पण थोडं काम करत होते. तर फर्स्ट टाईम होती जत्रा एवढी आमच्याकडे, तर तिकडे नसते माहेरी असं काय, पण इकडे म्हणजे लग्न झाल्यापासून आता लग्नाला सातवं वर्ष लागलं खरं, आणि पहिल्यांदाच आहे जत्रा. तर इकडे बघा आता सर्व आम्ही भांडी वगैरे वर आणली, कारण का आता पंगत बसणार आहे त्यामुळे. तर मागच्या वेळेस ज्या वेळेस बारसं होतं त्यावेळेस चपात्या खूप जाड झाल्या होत्या, त्यामुळे थोडे त्यांना काकींना सांगायला आलं की चपात्या थोड्या पातळ करा, कारण का को जाड असल्यानं मग खात नाही कोण, वेस्ट झाला गेल्या वेळेस. तर खूप पब्लिक, खूप म्हणजे खूप पब्लिक जेवून गेली. त्याच्यानंतर बोललो चला आता थोडंसं शूट करू त्यांचं पण. तर इथे बघू शकता आमची जत्रा. तर अशा प्रकारे मी हा आता ब्लॉग इथेच एंड करणार आहे आणि माझी व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ माझ्या येत राहतील, डेली रुटीन जे काही असेल ते मी व्हिडिओ अपलोड.